नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक तेरा जून भव्य मशाल आयोजन नमस्कार लोक मध्ये आपले स्वागत पाहूया बातमीपत्र जून रोजी नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने व नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भव्य मशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे लोक जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन गांधी पुतळा ते शिवाजी महाराज पुतळा मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा भव्य मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे असे आवाहन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आणि शहर काँग्रेसचे अध्यक्ष अब्दुल सत्तार यांनी केला आहे पाहूया या, या विषयीचा लोक असताना हा वृत्तांत पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच होतं की आमचे नेते आदरणीय त्या देशाचे विरोधी पक्ष नेते राहुलजी गांधी यांनी वेळोवेळी निवडणूक आयोगाला परवा झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारल्यानंतर एकाचंही स्पष्टपणानं उत्तर ते देऊ शकले नाही त्यामुळं त्यांनी लेख लिहिला आणि जनतेपर्यंत त्यांचं म्हणणं पोहोचावं त्या उद्देशानं त्यांनी परवा लेख लिहिल्यानंतर सुद्धा अजूनही उत्तर त्यांचं न येता या भाजपवाल्यांनी त्यांचं त्या निवडणूक आयोगाचं प्रवक्ता समजू ते स्वतःच उत्तर मुख्यमंत्री देऊ लागते या संदर्भामध्ये कुठेतरी लोकांमध्ये जनजागृती व्हावी लोकांना समजावं यासाठी म्हणून एक मशाल मोर्चा आणण्याचं मानस आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कंगरेश अध्यक्ष माननीय सपकाळ साहेबांनी मला आदेश दिलेले आहे त्यामुळं नांदेड जिल्हा काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं तेरा तारखेला साडेपाच वाजता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देण्यात येईल त्या तिथून मग गांधी पुतळ्यापासून शिवाजी पुतळा ते आंबेडकर पुतळा या मार्गानं मशाल एक भव्य मोर्चा काँग्रेस जणांच्या वतीनं आदरणीय या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एक सर्व काँग्रेस जणांच्या उपस्थितीमध्ये हा मशाल मोर्चा करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती मिळावी लोकांनाही समजावं आणि काँग्रेस जणांना सर्वांना विश्वासात घेऊन सर्व काँग्रेस जणांना सोबत घेऊन उद्याचा तेरा तारखे भागाच्या जसं जय जवान जे किसान रॅली तिरंगा रॅली आम्ही यशस्वी केली माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जणांकडून सर्वांच्या तसं हे विशाल आ, मशाल मोर्चा सुद्धा विशाल आणि सर्व काँग्रेस कार्यकर्त्याला सोबत घेऊन निश्चितपणाने यशस्वी करू एवढंच सांगताना धन्यवाद